गुरुशिवाय विद्या नाही. जिज्ञासा हा माणसाचा उपजत गुणधर्म आहे. ज्ञानासाठी सर्वांचीच धडपड चालू असते. अशा महान वाणीने व मार्गदर्शनाने मंत्रमुग्ध करणारे श्री क्षेत्र पारनेर, जिल्हा अहमदनगर येथील पूर्णवाद प्रणेते परमपूज्य डॉक्टर रामचंद्र महाराज पारनेरकर तसेच पूर्णवाद वर्धिष्णू परमपूज्य ॲडव्होकेट श्री विष्णू महाराज पारनेरकर यांच्या पावनभूमीमध्ये झालेल्या पूर्णवाद क्रीडा महोत्सव व श्री दत्त मूर्ती स्थापनोत्सव व गुरुशिष्य मेळावा या मेळाव्यामध्ये उपस्थित राहिलेले शिष्य यांनी साप्ताहिक pragat bharat वृत्तपत्रक व वेब न्यूज या विषयी केलेली व दिलेले चर्चा आपण सादर करणार आहोत.
नमस्कार, माझं नाव दीपक जोशी आहे, दीपक रामराव जोशी. मी हैदराबादचा निवासी आहे आणि मी एकोणीसशे सत्त्याण्णव साली जानेवारी एकतीसला परमपूज्य विष्णू महाराजांची मी उपासना घेतली आणि उपासनेनंतर मला अनंत असे अनुभव आले, जे अगदी चमत्कारिक म्हणू शकतो, पण हे माझे नित्यातले अनुभव असल्यामुळे त्याच्यावरती माझी नितांत श्रद्धा आहे. आणि आपण असं म्हणू शकतो की महाराजांची उपासना घेतल्यानंतर खरोखरच माणसाचं जीवनच पालटून जातं. जणू काही आपला एक चालता बोलता देवच आपल्याबरोबर असतो. जेथे जातो तेथे तो माझा हो संगाती म्हणतात का, असे अनुभव आपले असतात. तर मला फक्त एवढंच सांगायचं आहे की या महाराजांना, विष्णू महाराजांना वाङ्मय आणि अभ्यास, अभ्यासाने प्रकट व्हावं असं ते दरवेळेस सांगत असतात. त्याच्यामुळे अभ्यास हा अगदी त्यांचा अगदी खूपच जवळचा, निकटचा असा त्यांचा म्हणजे हा भाव आहे. आणि त्यांना असं वाटतं की प्रत्येक शिष्याने अभ्यास करून, व्यवस्थित अभ्यासून आणि आपल्या स्वतःच्या ज्ञानाने प्रगट व्हावं, असे त्यांची खूप अगदी मनोमन इच्छा असते. आणि त्यामुळे त्यांनी कित्येक अभ्यासवर्ग घेतले सर्वच गटांकरता, म्हणजे मग महिला असो किंवा मग युवा असो किंवा मग ज्येष्ठ नागरिक असो, असं त्यांनी प्रत्येकांकरता जे तळमळीने आणि अगदी वेळात वेळ काढून त्यांच्या अगदी व्यस्त ह्याच्यामधून आणि स्वतःची प्रकृती सांभाळून त्यांनी अगदी खूपच अगदी आत्मीयतेने आम्हाला शिकवलेलं आहे. सर्व प्रकारच्या विद्या, अमृतविद्या असो किंवा गुरुविद्या असो किंवा आपली मधुविद्या असो, अशा विविध प्र विविध प्रकारच्या म्हणजे जीवनाला उपयोगी अशा विद्या त्यांनी आम्हाला शिकवल्या आहेत. तर त्याबद्दल आम्ही संपूर्ण आमचं संपूर्ण कुटुंब अगदी अगदी त्यांचे ऋणी आहोत आणि आम्ही त्यांच्या ऋणात राहू इच्छितो आणि आमचा मनोमन त्यांना नमस्कार आहे. आणि ही ग्रंथालय म्हणजे हे ग्रंथालय म्हणजे अक्षरशः इकडे आल्यानंतर म्हणजे एक वाचनाची ज्याला आवड आहे त्याच्याकरता फार मोठी पर्वणी आहे. इकडं तुम्हाला विविध प्रकारचे इतके ग्रंथ तुम्हाला अभ्यासाला मिळतील, म्हणजे केवळ एकाच भाषेतले नाही तर अनेक भाषेतले. खास करून इंग्रजीचं जे काही कलेक्शन ह्यांचं आहे ते पण फार अगदी अप्रतिम आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला विविध प्रकारचं ललित साहित्य म्हणा किंवा जे पौराणिक साहित्य म्हणा, जे खूपच दुर्मिळ असे ग्रंथ आहेत जे आता आपल्याला बाकीच्या दुसरीकडे कुठेही बघायला मिळत नाहीत. तर अशी ही आपली अभ्यासाची आणि जे वाचनाची हौस इकडं आल्यानंतर मात्र अगदी निश्चितच पूर्ण होते आणि त्यामुळे हे एक म्हणजे आकर्षणाचं केंद्र झालेलं आहे. मला इकडे यायला खूप आवडतं. दुपारचा वेळ असा निवांत असतो, त्यावेळेस इकडे येऊन तुम्ही जर कुठलंही पुस्तक अभ्यासाला घेतलं तर त्यांनी बरोबरच आपली समृद्धी आणि आपल्या याची प्रगती होती, हे मात्र निश्चित.
तर आज सध्या आपण कोणतं पुस्तक ग्रंथालयासाठी म्हणजे ग्रंथालयामधनं वाचण्यासाठी घेतलेलं आहे?
आता मी आता सध्या हा जो वाचायला घेतला आहे हे आपले एक फार थोर आपले एक बापूसाहेब नगरकर म्हणून जे त्यांचा शरीर म्हणजे आपल्या पूर्णवाद कुळातले हे एक ऋषी आणि शिष्योत्तम म्हणून ज्यांचा पुरस्कार केलेला आहे आणि त्यांचं जे चरित्र महाराजांनी छापलेलं आहे, तर हे असे बापूसाहेब नगरकर ह्यांचं मी चरित्र वाचत होतो. तर खूपच अगदी म्हणजे प्रेरणादायी यांचं चरित्र आहे की कशी बाबा त्यांची संपूर्ण प्रगती आणि बाकी संपूर्ण म्हणजे जीवनाचा म्हणजे कसं चित्र पालटून गेलं त्यांचं आणि त्यांच्यावरती परमपूज्य रामचंद्र महाराजांची कशी कृपा होत गेली आणि त्याच्यामुळे त्यांनी असे दोन फार महनीय असे ग्रंथ निर्माण केले आहेत, ज्याच्यामध्ये शिवपुराण आहे एकशे एकवीस म्हणजे ग्रंथ ह्यांचं म्हणजे काय म्हणतो त्याला आवृत आपला प्रकरण आहे, त्याच्यामध्ये एक एकशे एकवीस प्रकरण आहेत. त्याचप्रमाणे त्यांनी परमपूज्य रामचंद्र महाराजांचं सगुण चरित्र देखील फारच सुंदर लिहिलं आहे, ज्याचं आम्ही दरवेळा पारायण करत असतो. ह्याच्यातून देखील आपल्याला खूप मोठा प्रेश मिळतो आणि खूप प्रकारचं म्हणजे एक प्रकारची जीवनामध्ये जगण्याची आणि बाकी सर्व गोष्टींची आपल्याला ऊर्जा मिळत असते.
आपण एकटे आल्या का सहकुटुंब काय?
काय म्हटलं?
कुटुंब सहकुटुंब आल्या का?
हां, मी सहकुटुंब आलो. मी दरवेळेस सहकुटुंब येतो.
कोण कोण आलेलं आहे काय?
मी आणि माझी पत्नी इकडे आलेलो आहोत. आता सध्या दोन्ही मुलं म्हणजे कार्यरत असल्यामुळे एक छोटा मुलगा आहे तो बाहेर असतो, पण आमच्या घरातले घरामधले जेवढे आहेत ते सगळे आम्ही महाराजांचे शिष्य आहोत.
मुलं.
उपासना घेतलेली आहे आणि त्याप्रमाणे आमची उपासना नित्य चालू असते आणि आमचा संपूर्ण जे परिवार जो आहे हा संपूर्ण महाराजांच्या चरणी नतमस्तक होतो. तर ही एक म्हणजे पर्वणी असते. हा गुरु शिष्य मेळावा जो एक आठवडाभर चालतो त्यावेळेस म्हणजे केवळ म्हणजे आपला पूर्णवादाचं म्हणजे संपूर्ण म्हणजे हे विषय एकच नाही तर साहित्य आहे, लला ललितकला आहेत. तर त्याचप्रमाणे वेगवेगळ्या प्रकारचे म्हणजे असे थीम्स असतात. प्रत्येक वर्षी एक वेगळ्या प्रकारचं थीम असतं. जे मागच्या वर्षी होतं हे नाट्य नाट्य महोत्सवी वर्ष होतं, त्याच्यामागे होतं ते फलमहोत्सवी वर्ष, म्हणजे विविध प्रकारचे फळं, जे फळाच्या फळं आपण बघतही नाही अशी फळं आम्हाला इकडे बघायला मिळेल. तर असं म्हणजे महाराजांचा हा म्हणजे फार मोठा <laughs> व्यासंग म्हणा किंवा त्यांची एक अशी फार इच्छा असते की बाबा आपल्या शिष्यांना सर्व प्रकारचं अनुभव, म्हणजे इकडं जागतिक दर्जाचे कलाकार आम्हाला बघायला मिळतात. फारच अप्रतिम असं जे इकडं सभा सभागृह आहे सभागृह आहे.
आत्ताच आपले हॉकीपटू येऊन गेले, तर काय बोलले ते, काय मार्गदर्शन काय केलं त्यांनी?
हो, काल काल देखील अप्रतिम एक कार्यक्रम झाला. तर खूप छान केलं. म्हणजे एक तर आम्हाला त्यांचा भावलं म्हणजे की त्यांचा जो मितभाषी आणि खूपच अगदी सविनय असं त्यांचं जे वागणं आहे ते आम्हाला खूप भावून गेलं.
धनराज पिल्ले.
म्हणजे त्यांनी सोळा वर्ष जवळपास भारताकरता खेळले, चार ऑलिम्पिकमधून खेळले आहेत ते. त्यानंतर म्हणा बाकी सगळ्या आशियाई स्पर्धा म्हणा किंवा बाकी कॉमनवेल्थ गेम्स म्हणा, या सगळ्या गेम्समध्ये खेळून देखील हा माणूस इतका उत्कृष्ट असा म्हणजे खेळाडू असून देखील ज्यांनी भारताचं प्रतिनिधित्व केलं आहे आणि तो भारताचा माजी कर्णधार होता, असा माणूस देखील इतका विनय सविनय आणि अक्षरशः म्हणजे त्यांनी आमचे रबडे काका जे आहेत, तर ज्यावेळेस ते स्टेजवरती आले, पंच्याण्णव वर्षाचे रबडे काका आहेत, जे स्वतः जे म्हणजे क्रिकेटचे खूप उत्तम जाणकार आणि बाकी ते कॉमेंट्री वगैरे करत असतात आणि जे एम्पायरिंग केलेलं आहे त्यांनी, तर ते ते ज्यावेळेस स्टेजवरती आले त्यावेळेस त्यांनी त्यांना साक्षात प्रणिपात केला आणि त्याच्यातून आम्हाला त्यांचं म्हणजे त्यांच्या विनयशील अशा स्वभावाचं एक दर्शन झालं आणि खूपच सुंदर, अगदी फार अप्रतिम झाला कार्यक्रम तो, जो बघून आम्हाला खूपच छान वाटलं.
जय पूर्णवाद. आज आपण ज्या ठिकाणी थांबलो आहे ते आहे डॉक्टर पारनेरकर महाराज स्मृती सार्वजनिक ग्रंथालय पारनेर. हे याची स्थापना पूर्णवाद प्रणेते विष्णू महाराज पारनेरकर यांनी केलेली आहे. आणि आज आपण इथे सर्व बघताय, यावर्षीचा हा त्र्याहत्तरावा पूर्णवाद महोत्सव जो आहे तो क्रीडा महोत्सव असल्यामुळे आपण खेळाविषयी.
नमस्कार. पूर्णवाद महोत्सव पारनेर तालुक्यात आपण आलेले आहे. महिला वर्गही मोठ्या सहभाग आहे. तर प्रगत भारतशी ते आपले बोलणार आहे. नमस्कार.
नमस्ते, मैं मिसेस नीलिमा श्रीरंग शिंदे, मैं इंदौर से हूँ। मैं विगत पचास सालों से इस उत्सव के बारे में जानती हूँ। पिछले चालीस सालों का उत्सव आज भी मेरे संस्मरण में है। मैं पिछले चालीस सालों से यहाँ उत्सव हर प्रतिवर्ष इस उत्सव में आती हूँ और इस उत्सव का आनंद मैंने लिया। कहते हैं ना कि अपने जीवन की जो प्रगति होती है या अपने जीवन का जो विकास होता है वो किस तरह से होता है, तो ये हमें पूर्णवाद उत्सव में सिखाता है। यहाँ पे आपका शारीरिक, मानसिक सभी रूप से बहुत अच्छा विकास होता है। आपको अनगिनत चीज़ें सीखने को मिलती है और इस तरह से आपका ये आज मैं जिस मुकाम पर खड़ी हूँ वो इस मुकाम का सच में देखा जाए तो इसके पीछे अगर मेरे पास साथ कोई है तो मेरे गुरु महाराज जी और इस उत्सव का पूरा अनुभव है।
धन्यवाद.
धन्यवाद.
माझं नाव शर्दी विश्वनाथ नाग. मी आधी पुण्याला राहायचे, आता पारनेरला राहत आहे. पारनेर येथील शतधारा पब्लिक स्कूल जी महाराजांची शाळा आहे तिथे मी कार्यरत आहे. ह्या उत्सवांना मी जवळपास वीस पंचवीस वर्षापासून येत आहे. या उत्सवातनं जे काही घडते ते म्हणजे व्यक्तित्व व्यक्तित्व विकास आणि आपल्याला अनेक प्रकारच्या गोष्टींना इथं जरी आपण स्वतः आपल्या आयुष्यात नाही करू शकलो तरी आपला त्याचाही परिचय परिचय होतो आणि आपण आपल्यामध्ये कसा बदल घडवून आणू शकतो आणि आपल्या जीवनासाठी कसा आनंद प्राप्त करून घेऊ शकतो हे या उत्सवातून आपण सगळं शिकत आहोत असे मला वाटते.
तरी किती महिला वर्ग किती सहभाग आहे तरी
माझा असा अंदाज आहे की महिला वर्ग जास्त यावर्षी माझ्या मते आतापर्यंत मी जी बघितली आहे मला असं वाटतं हजार प्लस महिलांची नोंदणी झाली असेल.
ह्या वर्षी आत्ताच्या?
रोज सकाळी व्यायामाचे वर्ग होतात, तिथेही महिलांचा सक्रिय सहभाग असा आहे आणि जेवढी काही व्यवस्था आहे, कारण का महिला म्हणले की मुलं आले, मुलं आले की पुढं घरपरिवार आला. पुरुष हे कार्यालयीन कामामुळे जरा व्यस्त असतात, पण पुरुष महिला ह्या आनंदाने सहभागी होतात आणि मला जे वाटतं की आपल्याला जे राष्ट्र घडवण्याचं पुढचं कार्य कार्य आहे याच्यात त्या आपलं सक्रिय योगदान या माध्यमांना देत आहे की त्यांचं स्वतःचाही याच्यात विकास होत आहे, परिवाराचाही विकास होत आहे आणि राष्ट्राचाही समाजाचाही विकास होत आहे. आणि ही सगळी संधी जी आम्हाला सद्गुरूच्या कृपेमुळे लाभली त्यासाठी मी त्यांची अत्यंत कृतज्ञ अशी आहे. जय
धन्यवाद.
जय पूर्णवाद, जय शिवराम. मी माधुरी मकरंद कुलकर्णी, मी नाशिकवरनं आहे. गेले अनेक वर्ष
नाशिक म्हणजे प्रॉपर नाशिक?
नाही, मी आधी वीस वर्ष पुण्यात राहत होती, पण गुरु महाराजांच्या आज्ञेमुळे मी आता नाशिकला पाच वर्ष झाले तिथे स्थलांतर झालेलं आहे. पण आनंदाची बाब एक आहे की तुम्ही गुरु महाराजांची जर कृपा असेल तर जे काही शिकाल तर तुम्ही कुठल्याही परिस्थितीत स्वतःला सहजपणे, अगदी अगदी सहजपणे तुम्ही स्वतःला ॲडजस्ट करू शकता आणि जीवनात घडणाऱ्या प्रत्येक प्रसंगाला धैर्याने तोंड देऊ शकता. माझ्या गुरु महाराजांची एवढी कृपा आहे की आज आम्ही जर काही इथे बोलत असू तर वक्तृत्व असेल, आमचा कलागुण जे कुठले असतील, आईवडील निश्चितपणे आम्हाला मार्गदर्शन करतील, पण गुरूंच्या आशीर्वादाने काय प्राप्त होऊ शकतं याचं उत्तम उदाहरण हे हा उत्सव आहे. आणि यावर्षी क्रीडा महोत्सव आहे, तर आपल्या प्रत्येकाने जीवनात हसत खेळत कसं जगायचं आणि हार आपल्या जीवनात नको तर पुढची परत संधी आपल्याला घेऊन कसं जगायचं हेच आम्हाला या उत्सवातून आदरणीय गुणेशदादांनी पण आम्हाला हेच मार्गदर्शन केलं, आदरणीय कांतादादांनी पण हेच केलं. तर आम्ही गुरु महाराजांच्या आशीर्वादाने जे प्राप्त करू ते जगासमोर या उत्सवाच्या माध्यमातून आम्ही प्रगटीकरण करण्याचा प्रयत्न करू. हा प्रयत्न सर्वांनी आनंदाने स्वीकारावा व आम्हाला आशीर्वाद द्यावे गुरु महाराजांनी, एवढे सांगून मी माझ्या शब्दांना विराम देते. धन्यवाद. जय पूर्णवाद, जय श्री.
धन्यवाद प्रगत भारतशी बोलल्याबद्दल.
सर्व पुस्तके इथे लावलेली आहेत, जेणेकरून या महोत्सवासाठी आलेल्या लोकांना एकाच टेबलवर क्रीडा क्षेत्रातले सगळे पुस्तकं बघायला मिळावेत ह्या उद्देशाने आपण अशा प्रकारची मांडणी करतो. या ग्रंथालयाचं वैशिष्ट्य म्हणजे इथे पुराण आणि तत्त्वज्ञान या ग्रंथांवर विशेषतः भर दिलेला आहे. पुराणाचे अतिशय दुर्मिळ पुस्तकं इथे बघायला मिळतात.
आणि परमपूजनीय विष्णू महाराजांचं ग्रंथालय म्हणजे आत्मा आहे. महाराजांचं सर्वात आवडतं जर कुठलं असेल तर ते लायब्ररी आहे. त्यांचं सगळ्यात जास्त प्रेम लायब्ररीवर आहे. त्यामुळे आपण काय करतो की वर्षभर इथे जे पूर्णवादाचे कार्यक्रम होतात त्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने त्या त्या रेफरन्सनुसार ती ग्रंथ आपण लावले जातात, जेणेकरून आलेल्या वाचकांना पटकन सगळे विषय कळावेत, ग्रंथ वाचायला मिळावेत या उद्देशाने आपण ग्रंथ मांडणी करत असतो. आणि इथे असं वैशि वैशिष्ट्य म्हणलं तर पूर्णवादाचे म्हणजे डॉक्टर रामचंद्र महाराज पारनेरकर यांचे लिखित जे ग्रंथ आहेत ते सर्व ग्रंथ समग्र पारनेरकर आपण स्टेजवर बघतोय, समग्र पारनेरकरचे अकरा खंड लावलेले आहेत. त्या अकरा खंडात पारनेरकर महाराजांचं लिखित प्रत्येक शब्द न शब्द हा प्रकाशित झालेला आहे. आणि विष्णू महाराज नेहमी म्हणतात की हे भाऊंचं अक्षरवाङ्मय मंदिर आहे, इथे पूर्ण पुस्तक असल्यामुळे हे वाच एक प्रकारचं रामचंद्र महाराजांचं अक्षरवाङ्मय मंदिरच याला म्हणता येईल. मध्ये धुळ्याचे वाग्देवता मंदिराचे समर्थांच्या लायब्ररीतले इथे आले होते तिथले अधिकारी, तर त्यांनी पण सांगितलं की तिथलं धु धुळ्याचं जे वाग्देवता मंदिर आहे त्यानंतर जर मला कुठे असं जाणवलं तर ते ही वास्तू आहे की इथे सुद्धा वाग्देवता मंदिराची सरस्वतीच्या लहरी इथे जाणवतात. असं प्रत्येक येणारा जो मान्यवर आहे या ठिकाणी त्यांना इथलं या ग्रंथाचं वेगळेपण जाणवत असतं. आणि यावर्षी आपण एक विशेष केलं आहे की या पोलवर जे दोन लावलेले आहेत हे महाराजांचं परिसरात ग्रंथातलं शिक्षणाविषयीचे काही विचार आहेत आणि स्वभावाविषयीचे एक त्यातले निवडून आपण लावलेले आहेत की आजच्या काळानं काळाला त्याच्या गरज असल्यामुळे आपण ते तिथे सुविचार लावलेले आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्टेजवर आपण दोन गोष्टी लावल्यात, त्या म्हणजे पूर्णवादातील धर्मसंकल्पना आणि पूर्णवादातील व्यावहारिक न्याय. तर हे वेगळेपण या ग्रंथालयाचं आहे. तरी मी सर्वांना अशी विनंती करते की सर्वांनी या ग्रंथालयाला अवश्य पारनेर येथे येऊन भेट द्यावी. नमस्कार.
नमस्कार, माझं नाव राधिका वझे. मी बीडवरून आलेली आहे. ह्या ठिकाणी ह्या वर्षी पूर्णवाद महोत्सवाचं थीम आहे क्रीडा महोत्सव. तर त्यानिमित्ताने आज जिम्नॅस्टिकचे प्रात्यक्षिक होतं, त्याच्यामध्ये आमच्या बीडच्या टीमने सुद्धा सहभाग घेतला होता. आमचे हे प्लेयर आहेत पुष्पराज वझे, सागर बंड, पूर्वी बीडकर आणि पुष्करणी वझे. हे सगळेजण शालेय जिम्नॅस्टिकमध्ये राज्यापर्यंत जाऊन आलेले आहेत. एरोबिक्सच्या सुद्धा राज्यस्तरीय त्यांनी जाऊन आलेले आहेत. संघटना आणि यांच्या स्पर्धेसाठी सुद्धा हे जाऊन आलेले आहेत भरपूर ठिकाणी. आणि त्याचसोबत आज इथे आम्हाला प्रात्यक्षिक दाखवण्याची संधी मिळाली, त्याबद्दल आम्हाला खूप मनापासून आनंद होतोय.
मी जगदीश शिरापूरकर, मी मूळचा बीड आणि आता पुण्याला असतो. पुण्याहून इथे सहभाग घेण्यासाठी आलो. आत्ताच आपण जसं म्हणल्याप्रमाणे पारनेरचं महत्त्व हे आध्यात्मिक आणि राजकीय आणि सांस्कृतिकदृष्ट्या खूप अतिशय महत्त्वाचं आहे, आपण जाणतो. सेनापती बापटांचा हे गाव आहे. त्यानंतर अतिशय अजून जर समजा पौराणिक काळामध्ये जर जायचं म्हणलं तर पाराशर ऋषींचे जन्मस्थान म्हणून हे पारनेर ओळखलं जातं. आणि याच अशा पवित्र ठिकाणी परमपूज्य डॉक्टर रामचंद्र महाराज जे पूर्णवाद प्रणेते आहेत, ज्यांनी पूर्णवाद ग्रंथ लिहिला, एक नवीन तत्त्वज्ञान जगासमोर आणलं आणि उपासना हे शास्त्र जगासमोर मांडलं. हे साक्षात गणेशाच्या अवताराचा ज्यांनी अवतार घेतला गणेशाचा, आणि यानुरूप त्यांनी उपासना हे शास्त्र अखंड मानवजातीसाठी दिलं. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे की पारनेरकर महाराजांनी पूर्णवाद तत्त्वज्ञान लिहिलं आणि त्याचा प्रचार आणि प्रसार संपूर्ण जगामध्ये त्यांचे चिरंजीव परमपूज्य विद्यासागर डॉक्टर विष्णू महाराज पारनेरकर यांनी पूर्ण जगामध्ये हा पूर्णवाद पोहोचवला. अनेक माध्यमांच्या माध्यमातून ज्याला आपण म्हणतो, म्हणजे ते ग्रंथ असतील किंवा प्रवचनं असतील, अभ्यासवर्ग असतील, युवकांना हाताशी धरून, मुलींना हाताशी धरून आणि सर्व कुटुंबाला ज्याला आपण म्हणतो हाताशी धरून परमपूज्य महाराजांनी एक एक माणूस जोडण्याचा प्रयत्न केला, नव्हे तो जोडला. आणि पहिल्यांदा माणूस जोडला, नंतर त्याचं घर जोडलं, कुटुंब जोडलं, गाव जोडलं, समाज जोडला. आणि जसं महाराष्ट्र, महाराष्ट्राच्या बाहेर भारतात आणि भारताच्या बाहेरही जवळजवळ पूर्णवादाची म्हणजे डॉक्टर रामचंद्र महाराजांची दोनशे एकवीस मंदिरं परमपूज्य विष्णू महाराजांनी स्थापित केली. ही मंदिरं नुसती मंदिरं नसून जी पारंपरिक मंदिरं असतात अशा पद्धतीने ही मंदिरं आहेतच, पण त्यातून लोकांना एक सांस्कृतिक चळवळ उभी केली, एक अभ्यासाची चळवळ उभी केली. आणि वाचेल तो वाचेल असं महाराजांचं जे काही मूळ ब्रीदवाक्य आहे, जो अभ्यास करेल, जो वाचेल तोच या जगामध्ये चांगल्या पद्धतीने पुढे येईल असं त्यांचं आहे. आणि म्हणून ते युवकांना अतिशय अगदी म्हणजे चार पाच वर्षापासूनची जी काही मुलं आहेत त्यांनाही हाताशी धरून हळूहळू त्यांना घडवतात. काही मुलं थोडीशी त्यांच्यापेक्षा त्यांच्या पारनेरपासून ज्याला आपण म्हणतो बाहेर आहे, पण त्यांना सुद्धा पत्ररूपी ते जोडतात आणि त्यांच्या त्यांना प्रत्यक्ष फेस टू फेस असं मार्गदर्शन परमपूज्य विष्णू महाराज करत असतात. आणि ही एक एक पिढी, आता आमची पिढी जवळजवळ चौथी पाचवी पिढी या ठिकाणी येते. अशा अनेक मंडळी आहेत की जे मराठवाडा आहे, विदर्भ आहे, पश्चिम महाराष्ट्र आहे, खानदेश आहे, मुंबईसारख्या ठिकाणी आहे. चार चार पाच पाच पिढ्या या पूर्णवाद तत्त्वज्ञानाला नव्हे या गुरुपीठाला जोडलेल्या आहेत. आणि आत्ताचा हा जो उत्सव आहे हा त्र्याहत्तरावा उत्सव आहे. उत्सव सुरू झाला तेव्हा स्वरूप वेगळं होतं, पण हळूहळू त्यावेळेस गुरु शिष्य मेळावा असं या उत्सवाला म्हटलं जायचं, पण हळूहळू याचं स्वरूप बदलत गेलं, लोकांचा सहभाग वाढत गेला, लोकांना यातून अनुभूती येत गेल्या आणि स्वतःचं जीवन खऱ्या अर्थाने कसं सुखी समाधानी करायचं हे जे महाराज सांगत असतात त्यानुरूप वागल्यानंतर प्रत्येकांचे अनुभव यामध्ये आहेत की आपण सुखी समाधानी कशा पद्धतीने जगू शकतो. याचं मोठं उदाहरण परमपूज्य विष्णू महाराजांनी या ठिकाणी घालून दिलं. आणि हे आज आपण पाहतो की हजारो मंडळी या उत्सवाच्या निमित्ताने, म्हणजे सुरुवातीला गुरु शिष्य मेळावा म्हणून याला ओळखलं जायचं, पण आता मात्र तो पूर्णवाद महोत्सव म्हणून याला ओळखलं जातं. आणि हा या चळवळीतून परमपूज्य महाराजांनी एक सत्यबोधक समाज नावाचा समाज निर्माण केला. हा काही वेगळा समाज नाही. सत्यबोधक म्हणलं की आपल्याला त्याच्या मागे सत्यशोधक हा विषय येतो. ज्यांनी सत्य शोधलं आहे, त्या जे काही शोधलं आहे त्या सत्याचा बोध करून घेण्याची जबाबदारी आता या नवीन पिढीला आहे. आणि परमपूज्य महाराज हे अतिशय पोलाइटली ज्याला आपण म्हणतो किंवा सुप्तपणे ही हे सगळं सत्य बोधकाचं काम या ठिकाणी करून घेतात. इथे कुठल्याही जातीपाती किंवा कुठल्याही धर्माचा विषय नाही, माणूस हा केंद्रबिंदू मानून पूर्णवादाची जी निर्मिती झाली आणि प्रत्येक माणूस हा आपला आहे, त्याला सुखी समाधानी मनासारखं जीवन कसं मिळावं यासाठी पूर्णवाद नेहमी प्रयत्न करत असतो. नवे परमपूज्य महाराज प्रयत्न करतात आणि त्यांच्याबरोबरच त्यांचे ज्येष्ठ चिरंजीव आदरणीय पूर्णाचार्य गुणेशदादा पारनेरकर किंवा प्रज्ञावंत आदरणीय डॉक्टर लक्ष्मीकांतजी पारनेरकर किंवा विभावरीताई कुलकर्णी या सगळी जी काही मंडळी आहेत युवकांना एकत्रित आणून नवे प्रत्येक गावामध्ये विविध संस्थांच्या माध्यमातून हे काम चालू आहे. मग पुणे असेल, मुंबई असेल, अगदी गाव पातळीपासून जर आपण म्हणलं मराठवाड्यातले अतिशय म्हणजे ज्या गावामध्ये पूर्वी एस टी बसची सुविधा नव्हती अशा गावीसुद्धा महाराज प्रसंगी पायी जाऊन किंवा बैलगाडीत जाऊन त्यांनी एक एक कुटुंब जोडली आणि एक एक समाज निर्माण केला आणि म्हणून आज हे आपल्याला वैभव आज या ठिकाणी पाहायला मिळते. आदरणीय गुणे दादा झालं, कांतादादा झाला, हे काम पुढे नेत आहेत. त्यांच्या अतिशय जिव्हाळ्याचे हा जो विषय आहे तो म्हणजे युवकांना एकत्रित करून त्यांच्या माध्यमातून आपल्याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा विचार कसा पोहोचवता येईल हे ते महत्त्वाचं काम करतात. आणि या आत्ताच आमचे मित्र मकरंदजी जोशी, छत्रपती पुरस्कार विजेते, त्यांनी सांगितल्याप्रमाणे हा जो पूर्व उत्सव आहे हा क्रीडा महोत्सव आहे. वेगवेगळ्या थीम घेऊन हा उत्सव या ठिकाणी साजरा केला जातो. मागच्या वेळेस फळ महोत्सव होता. शेतकऱ्यांनी आपल्या शेतामध्ये पिकवलेली जी काही फळं आहेत ती फळं अनेक प्रकारची, जवळजवळ शंभर प्रकारची फळं मागच्या वेळेस या ठिकाणी उपलब्ध होती आणि छोटी छोटी फळं जी आपल्याला कधी माहिती नाही ती फळं आपल्याला इथे खायला मिळाली. त्याबरोबर नाट्य महोत्सव केला, चित्रपट महोत्सव केला, जी चित्रपट आपल्याला पाहायला कधी मिळाली नाही, पाथेर पांचालीसारखे चित्रपट या ठिकाणी दाखवण्यात आले. म्हणजे नुसतं आध्यात्मिक किंवा ज्याला आपण म्हणतो देवाधर्माच्या विषयाबरोबरच तो तर विषय आहेच, पण त्याबरोबरच सामाजिक विषय हाताशी धरून परमपूज्य महाराजांनी एक क्रांती जी काही केलेली आहे त्या क्रांतीचं हे स्वरूप मला असं वाटतं पूर्णवाद महोत्सव आहे. आता या ठिकाणी आपण म्हणलं आज एक पद्मश्री उदयजी देशपांडे या ठिकाणी आले होते, काल पद्मश्री धनराजी पिल्ले या ठिकाणी आले होते. आता यानंतर चार पाच तारखेला पद्मश्री सुरेशदादा तळवलकर येतात, त्याच्यानंतर पुढे पद्मश्री उस्मान खान साहेब सतारवादक जागतिक कीर्तीचे ते येतात. अशा लोकांचं दर्शन आम्हाला या उत्सवात होतं. म्हणून जास्तीत जास्त आम्ही आमच्या मुलाबाळासकट जास्तीत जास्त या ठिकाणी येऊन हे जे पा परमपूज्य महाराज या सर्व थोर लोकांच्या माध्यमातून जे पूर्ण पुरुषाचं दर्शन आम्हाला या ठिकाणी घडवतात हे घेण्यासाठी आम्ही आतुर झालेलो असतो. आणि म्हणून हा दरवर्षी हा जो काही उत्सव आहे या उत्सवाचे आम्ही सहकुटुंब सहपरिवार वाट पाहत असतो कधी हा उत्सव येईल आणि मला त्याच्यामध्ये खारीचा वाटा का होईना तो कसा उचलता येईल, त्याच्यात काही काम करता येईल. इथे कुठलंही काम कमी किंवा जास्त या पद्धतीचं नसतं. अगदी जेवण झाल्यानंतर पत्रावळी उचलण्यापासून सतरंजा घालण्यापर्यंत, झाडून काढण्यापासून ते ऑडिटोरियमची माईक व्यवस्था बघण्यापर्यंत सगळी कामं युवक मंडळी किंवा छोटी मोठी सगळी युवती, डेकोरेशनचं काम, अशा प्रत्येक आपापलं आपापलं काम निवडून इथे कुणी कुणाला काम सांगत नाही, तर पडेल ते काम ज्याला आपण म्हणतो ते स्वीकारण्याचं आणि हा उत्सव सर्वार्थानं ज्याला आपण म्हणतो तो यशस्वी कसा होईल आणि महाराजांच्या संकल्पनेच्या मध्ये ज्याला ज्याला आपण म्हणतो ना एखादा चित्रपट असतो, एखादा दिग्दर्शक असतो, त्या दिग्दर्शकाच्या मनामध्ये काही विचार असतात आणि तो विचार त्या चित्रपटामध्ये तो दाखवत असतो. महाराजांच्या मनातली जी काही संकल्पना आहे त्या संकल्पनेमध्ये आपल्याला कुठेतरी खारीचा वाटा वाटा कसा मिळेल याचा प्रयत्न आम्ही इथे सर्वजण आलेली जी मंडळी या ठिकाणी करत असतात. आणि म्हणून या उत्सवाला येणार आणि सर्वात उत्सवाचा जो काही केंद्रबिंदू आहे हा द्वादशीला म्हणजे उद्या परमपूज्य महाराजांचं प्रवचन हे शिष्यांना आणि उपस्थित सर्व मंडळींना या ठिकाणी उद्देशून असतं. तो मोठा आशीर्वाद असतो आणि तो आशीर्वाद घेऊन जर वर्षभर ज्याला आपण म्हणतो तो आशीर्वाद आम्हाला पुरतो आणि परत पुढच्या आशीर्वादाची म्हणजे पुढच्या प्रवचनाची म्हणजे पुढच्या उत्सवाच्या प्रवचनाची आम्ही सर्वजण वाट पाहत असतो. असा हा भव्य दिव्य ज्याला आपण म्हणतो पूर्णवाद महोत्सव आज त्र्याहत्तराव्या वर्षी हा आम्ही या ठिकाणी साजरा करत आहोत. त्यामुळे आपणा सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. मीडियाचं आणि सर्व पत्रकार बंधू या ठिकाणी अनेक येतात, त्या सर्वांचं या ठिकाणी आम्ही स्वागत करतो आणि अजून या माध्यमातून आवाहन करतो की जेवढी जास्तीत जास्त मुलांना ज्याला आपण म्हणतो की ज्याला आपण म्हणतो शिस्त आवश्यक आहे. आज आपण समाजामध्ये पाहतो विविध विषय मुलं आणि मुलींचे आपल्यासमोर येत असतात, ते विषय कसे सोडवायचे हे प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष परमपूज्य महाराज या ठिकाणी सांगत असतात. मुलांशी ते जास्त कनेक्ट होतात, वयस्कर माणसांपेक्षा मुलांशी ते जास्त कनेक्ट होतात आणि त्यांचं आयुष्य पुढे कशा पद्धतीने भरभराटीस हो, सर्वांगीण ज्याला आपण म्हणतो आर्थिक, सामाजिक, राजकीय या सगळ्या गोष्टींना त्यांचं आयुष्य कशा पद्धतीने भरभराटीस येवो हे ते अगदी डोळ्यात तेल घालून हा कार्यक्रम त्यांचा अविरत चालू असतो. आणि अभ्यास हा विषय त्यांचा अतिशय आवडता आहे. मुलांकडून ते अभ्यास करून घेतात, मोठ्यांकडून अभ्यास करून घेतात. यासाठी त्यांनी विविध संस्था स्थापन केलेल्या आहेत. युवा फोरम असेल, पूर्णकन्या असेल, अशा विविध संस्था त्यांनी स्थापन केल्या आणि या संस्थेच्या माध्यमातून विविध मंदिरामध्ये अभ्यास वर्ग घेऊन हा अभ्यासाचा विषय आहे हा परमपूज्य महाराज मुलांपर्यंत पोहोचवत असतात. ते खरोखरच अविरत काम करतात. म्हणून आम्ही सर्वजण कुठेही मागचा पुढचा न विचार करता हा उत्सव पूर्ण या ठिकाणी अटेंड करतो आणि ही शिदोरी वर्षभर आम्हाला नक्कीच पुरते.
नमस्कार, जय पूर्णवाद. मी doctor Makarand Joshi, Purnawad sports and health promotion अकॅडमीचा मी कार्याध्यक्ष म्हणून काम करतो आहे आणि त्र्याहत्तराव्या या गुरुशिष्य मेळाव्याच्या उत्सवासाठी मध्ये आम्हाला परमपूज्य महाराजांनी हा उत्सव क्रीडा महोत्सव म्हणून साजरा करण्याची जी काही थीम दिली, त्याच्यामध्ये आम्हाला म्हणजे मी एक क्रीडा क्षेत्रात काम करत असल्यामुळे आम्हाला खूप मोठी जबाबदारी या क्रीडा महोत्सवाच्या निमित्ताने उचलण्याची संधी प्राप्त होती. आणि आपल्याला जसं ठाऊक आहे की एकतीस तारखेला या उत्सवाचा प्रारंभ झाला आणि तो प्रारंभ मॅरेथॉन स्पर्धेने झाला. मॅरेथॉन स्पर्धेतनं अनेक आमचे चांगले खेळाडू या ठिकाणी उपस्थित होते. आमचे सर्व ज्येष्ठ गुरुबंधू भगिनी या पूर्णवादाच्या विचारधारेची ज्योत आपल्या हातात घेऊन त्याला वाढवण्यासाठी हा विचार आणि विचार विकास करण्यासाठीच्या दृष्टीने ही ती मशाल हातात घेऊन ते धावले आणि त्यांनी ती ज्योत त्या मानसबागेमध्ये पेटवली. आणि हा जो विचार आहे हा विचार हा जागतिक स्तरावर न्यावा किंवा त्याच्यापर्यंत जावा अशी महाराजांची इच्छा आहे आणि ती त्यांनी संकल्प सर्वांनी केलेला आहे. त्याप्रमाणे दुसरा दिवस जो होता तो अत्यंत महत्त्वाचा होता की ज्या दिवशी या उत्सवाचं उद्घाटन होतं आणि ते उद्घाटन करणारे व्यक्ती म्हणजे पद्मश्री आणि अर्जुन पुरस्कारार्थी श्री धनराजजी पिल्ले, हे जे भारताचं एक रत्न आहे, ज्यांनी चार ऑलिम्पिक, चार एशियन गेम्स, चार चॅम्पियन्स ट्रॉफी, चार वर्ल्ड चॅम्पियनशिप एवढ्या मोठ्या प्रदीर्घ आंतरराष्ट्रीय स्पर्धेचा अनुभव असलेले धनराजजी पिल्ले या महोत्सवाचे उद्घाटक होते आणि अतिशय विनम्रपणे त्यांनी या महोत्सवामध्ये हजेरी लावून आपलं मनोगत व्यक्त केलं, आमच्या इथल्या खेळाडूंना प्रेरित केलं. आणि त्याचबरोबर भूपेंद्र सिंग राजपूत हे सुद्धा एक मॅरेथॉन रनर आणि क्रॉस कंट्री करणारे, वयाच्या सत्तरावी क्रॉस केल्यानंतरही ते ज्या पद्धतीने धावतात ते बघून आमच्या सर्व युवकांना त्यांच्याकडनं प्रेरणा मिळाली. असेही एक प्रमुख अतिथी या उद्घाटन उद्घाटन समारंभाप्रसंगी होते. आणि आजचा हा तिसरा दिवस आहे. आज आम्ही तिसऱ्या दिवशी महाराजांचे परम शिष्य आणि माझे तीर्थरूप कैलासवासी सुधीरदादा जोशी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ क्रीडा तपस्वी हा राज्यस्तरीय पुरस्कार एक क्रीडा क्षेत्रात मार्गदर्शक आणि संघटक म्हणून काम करणाऱ्या व्यक्तीस दिला जातो. त्यांच्या नावाने हा पुरस्कार आहे. त्याचं वितरण या क्रीडा महोत्सवामध्ये यावर्षी ठेवण्यात आलं होतं आणि त्या पुरस्कारासाठी निवड ही गोविंद देशपांडे हे कबड्डीचे माजी प्रशिक्षक आणि संघटक यांना तो दिला गेला. आणि तो जो पुरस्कार आहे हा पुरस्कार देण्यासाठी नुकतंच मलखांब खेळासाठी ज्यांना पद्मश्री केंद्र शासनाने बहाल केलं ते श्री उदय देशपांडे, शिवाजी मंदिर दादर मुंबई हे या प्रसंगी उपस्थित होते आणि त्यांचंही मार्गदर्शन आमच्या सर्व इथल्या गुरुबंधूंना आणि खेळाडूंना लाभलं, युवकांना लाभलं. आणि मलखांब हा जो विषय आहे हा अत्यंत महाराजांच्या जवळचा आहे, आपुलकीचा आहे. कारण महाराज परमपूज्य विष्णू महाराज हे स्वतः एक उत्कृष्ट मलखांबपटू होते. त्यांनी राष्ट्रीय स्पर्धाही गाजवल्या होत्या. त्यामुळे मलखांबामुळे काय व्यक्तीला प्राप्त होऊ शकतं आणि शरीर कसं बळकट होऊ शकतं, शरीराच्या बरोबर मनाची आणि बुद्धीचा विकास कसा होऊ शकतो, या सर्व गोष्टी त्यांनी नुसत्या स्वतःच केलेला अनुभव न देता आपल्या शिष्यांना देण्याचा त्यांनी या माध्यमातून आम्हाला एक संदेश दिला आणि त्या पद्धतीने आम्ही तो घेत आहोत. अतिशय उत्कृष्ट असे मलखांबाचे प्रात्यक्षिकही काल झाले आणि आज हा क्रीडा तपस्वी पुरस्कार, त्याचबरोबर जिम्नॅस्टिक्सची प्रात्यक्षिकं या ठिकाणी होत आहेत. मी स्वतः महाराष्ट्र अमेच्युअर जिम्नॅस्टिक असोसिएशनचा सेक्रेटरी म्हणून काम करतो आहे. त्याचप्रमाणे माझी एशियन जिम्नॅस्टिक युनियनवर टेक्निकल कमिटी चेअरमन म्हणून नियुक्ती झालेली आहे आणि त्याचा मला रास्त अभिमान आहे की त्या क्षेत्रात काम करताना आध्यात्मिक किंवा पूर्णवादी विचारसरणीचा कसा उपयोग आपल्या या क्षेत्रात होऊ शकतो याचा मला अत्यंत जवळून अभ्यास करता आला. आणि मला असं वाटतं की हा जो विचार आहे किंवा अध्यात्म आहे हे प्रत्येक क्षेत्राला आवश्यक आहे आणि ते केवळ आपलं प्रपंच संपलाय आता आणि नंतर आपण आता परमार्थाला लागलो आणि मग आता आपण अध्यात्म अध्यात्म करा किंवा देवदर्शन करा वगैरे अशी जी संकल्पना पूर्वी होती ही आता बदललेली आहे आणि ती बदलायला पाहिजे. आणि हा विचार पूर्णवादाने दिला आहे की वयाच्या लहान वयापासूनच मुलांमध्ये अध्यात्माची आणि आपल्या स्वतःला काम करण्याच्यासाठीची जी काही एक वृत्ती लागते ती तयार करण्यासाठी हा विचार अत्यंत महत्त्वाचा आहे. जीवनावर प्रेम करण्यासाठी आणि आपल्या स्वतःला ओळखण्यासाठी या उत्सवाचा एक प्रयोजन आहे आणि हे प्रयोजन या क्रीडा महोत्सवाच्या मधनं अतिशय चांगल्या पद्धतीने यावर्षी होताना दिसतंय. कारण क्रीडालाच डिसिप्लिन असं म्हणतात आणि पूर्णवादाचं एक ब्रीदवाक्य आहे, डिसिप्लिन is God. आणि त्यामुळे तुमच्यामध्ये जर शिस्त निर्माण होत असेल, तुम्ही जर शिस्तीने वागणार असाल, तुम्ही जर स्वतःमध्ये काही पथ्य पाळून जीवनचर्या करणार असाल तर नक्कीच तुमचं जीवन यशस्वी होईल, तुम्हाला मनासारखं जगता येईल. हा प्रेश, हा बोध या क्रीडा महोत्सवातनं सर्वांना मिळतोय. आणि येणाऱ्या पुढच्या काही दिवसामध्ये आम्ही विविध खेळ जसं की व्हॉलीबॉल आहे, फुटबॉल आहे, बास्केटबॉल आहे, क्रिकेट आहे, या सर्वांचं प्रात्यक्षिक आणि सर्वांना सहभागी करून घेणार आहोत. त्याचप्रमाणे भारतीय खेळाचंही ज्ञान आणि त्याचा अनुभव ते सर्वांना देणार आहोत. तसेच सहा तारखेला कुस्तीच्याही स्पर्धा या ठिकाणी होत होत आहेत. त्यामुळे सर्वच खेळाला या महोत्सवामध्ये आम्ही स्पर्श करतो आहोत. हत्ती असो, पाश्चिमात्य असो, वैयक्तिक असो, सांघिक असो, या सर्वांच्या माध्यमातून खेळातून जीवन कसं घडतं किंवा खेळाचा जीवनासाठी काय महत्त्व आहे हा प्रत्येकाचा प्रत्येकाला अनुभव देता यावा हा या क्रीडा महोत्सवाचा उद्देश आहे आणि तो या महोत्सवातनं सफल होताना दिसतोय. मला खरोखरच धन्यवाद द्यावासं वाटतं मीडियाला आणि इतर सर्व लोकांना की त्यांनी या महोत्सवामध्ये खूपच हिरिरीने भाग घेत आहेत. सर्वजण या प्रत्येक क्रीडा प्रकारामध्ये सहभागी होत आहेत, त्याच्यातला आनंद लुटत आहेत आणि स्वतःमध्ये त्या कौशल्याचं नैपुण्य आणण्यासाठीचा ते प्रयत्न करतात. तेव्हा या महोत्सवाच्या निमित्ताने सर्व गुरु बंधू भगिनींना शुभेच्छा देतो आणि या क्रीडा महोत्सवात जास्तीत जास्त आपण अनुभव घेऊन आपल्या जीवनामध्ये आपण यशस्वी होऊ असं एक अपेक्षा व्यक्त करतो. जय भारत.